MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. तुम्ही माता भगिनींनी आशीर्वाद दिला तर पुढील पाच वर्षे योजनेचे पैसे देत राहू, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. राज्यामध्ये महाविकास आघाडीचे सरकार पुन्हा आले तर आम्ही सुरू केलेल्या सर्व योजना बंद केल्या जातील, पण आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी मार्चपर्यंत अर्थसंकल्पात तरतूद केली आहे. तुम्ही माता भगिनींनी आशीर्वाद दिला तर पुढील पाच वर्षे योजनेचे पैसे देत राहू, असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. प्रत्येकाच्या खात्यात पैसे दिल्याशिवाय ही योजना बंद होणार नाही. योजनेद्वारे थेट खात्यात बँकेत रक्कम दिली जाते, त्यामुळे सावत्र भावांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली, असं सांगून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योजनेत विरोधकांनी आणलेल्या अडथळ्यांची मालिका जाहीर केली. पूर्वी सरकारी योजना आणली की दलालांची योजना व्हायची, तुमच्यासाठी ठेवलेले पैसे हे दहा ते पंधरा टक्के रक्कम मिळायची, पण मोदी सरकारच्या योजनांमुळे आधार, मोबाईल क्रमांक आणि बँकेची जोडणी केल्याने रक्कम थेट खात्यात जमा होत आहे. त्यामुळे कोणीही दलाली खाऊ शकत नाही. आता दलालांचा धंदा बंद केला आहे, याकडे फडणवीस यांनी लक्ष वेधले. ज्यावेळी परकीयांचे आक्रमण होत होते, महाराष्ट्र बेचिराख होत होता, त्यावेळी जिजाऊंनी पुण्यात सोन्याचे नांगर फिरवून शिवाजी महाराजांना स्वराज्याची संकल्पना दिली. महिलांना शिक्षण नाकारणाऱ्या पुण्यातच सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. पुणे हे सर्वाधिक उपयुक्त ठिकाण, केवळ राजकारण समाजकारण नाही तर परिवर्तनाची भूमी ही पुणे आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातून योजना सुरू केल्याचं स्पष्टीकरण दिले. मागील सरकार हे वसुली सरकार आहे, आमचे हे सरकार देना बँक आहे, लेना बँक नाही, अशीही टीका त्यांनी विरोधकांवर केली आहे.
मला एवढंच सांगायचं आहे, राज्यामधलं महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, मी असेन, अजितदादा असतील, आमचं मंत्रिमंडळ असेल, सगळे आमदार असतील, अहोरात्र तुमच्याकरता मेहनत करतो आहोत. तुम्ही सक्षम झाला पाहिजे, महाराष्ट्र सक्षम झाला पाहिजे. आम्ही बोल बचन देणारे लोक नाही आहोत. या महाराष्ट्रात काही लोक केवळ बोल बचन देतात. यांची भाषणं पहा, यांची भाषणं मोठी मोठी असतात, भाषणातले शब्द मोठे मोठे असतात, पण जेव्हा देण्याची वेळ येते तेव्हा देत नाही. हे देना बँकवाले लोक नाही, हे लेना बँकवाले लोक आहे, हे केवळ वसुली करणारे लोक आहे. हे सरकारमध्ये आले, तुमच्या खिशातलं देखील ओरबाडून घेतात आणि सगळ्यांकडनं वसुली करतात. त्यामुळे यांची तोंड रावणासारखी आहेत. रावण जसा दहा तोंडानं खोटं बोलायचा तशी दहा तोंड यांची झालेली आहेत. दहा तोंडाने हे या ठिकाणी खोटं बोलतात. पण आपण प्रभू श्रीरामांना मानणारे आहोत, आपण छत्रपती शिवरायांना मानणारे आहोत. त्यामुळे रयतेची सेवा करणं हाच आपला धर्म आहे आणि तो धर्म निभवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळे करतो आहोत.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.